एक साधारण 15-20 दिवसापासून कांद्याची परिस्थिती अशी आहे की इथे होलसेल मार्केटमध्ये, वाशीच्या मार्केटमध्ये कांद्याचे रेट साधारण 40 ते 45 रुपये होते आणि आता 8-10 दिवसातली पोझिशन अशी आहे का नवीन कांदे 45 ते 52-53 रुपयापर्यंत चालू झालेत. जुन्या कांदे आता संपत आलेले आहेत. जुने कांदे एक साधारण 55 ते 60-62 रुपयापर्यंत विकायचे. जुने कांदे आज बाजारामध्ये साधारण 2-3च गाड्यांची आवक होती, परंतु नवीन कांद्यांची गाडी एक 70 गाड्यांची आवक आता झालेली आहे. परंतु ही परिस्थिती जर आता तुम्ही बघितली तर ही परिस्थिती निर्माण होण्याचं प्रमुख कारण म्हणजे अवकाळी पाऊस जो एक महिन्यापूर्वीपासून जो चालू आहे त्याच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा अवकाळी पाऊस आता थांबलेला आहे. हा अवकाळी पाऊस थांबल्यामुळं आता याच्या पुढचं जे येणारे क्रॉप आहे 10-12 दिवसानंतर जी चांगलं पीक येईल ते पीक साधारण म्हणजे यायला दिवाळीनंतर ते चालू होईल आणि दिवाळीनंतर ही परिस्थिती सुधारेल, रेट अजून कमी होण्याची शक्यता आहे. का ॲव्हरेज जर 8-10 दिवसाचा काढला तर एक 65 ते 70 गाडीची आवक होते आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने दिलासा असा मिळाला आहे का वाशी मार्केटला बेंगलोर आणि हुबळीची आज जवळजवळ एक महिन्यापासून 15 ते 20 गाडीची, 22-23 गाडीची पण कधी कधी आवक झालेली आहे. हुबळीचा माल आल्यामुळं मधल्या काळामध्ये चांगल्या प्रकारे रिलीफ मिळाला. आजसुद्धा हुबळीची आवक चालू आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राची जर परिस्थिती बघितली तर अवकाळी पावसामुळं सगळे माल हलक्या प्रमाणात येतात. हलक्या प्रतीचे माल अर्धे माल आहेत, अर्धे माल तर नुकसान झालं अर्ध्या मालाचं, परंतु 50% माल जे येतात ते पण हलके माल येतात, चांगल्या प्रतीचे माल येत नाहीत. चांगल्या प्रतीचे माल यायला आत्ता जी पाऊस आता थांबला, पाऊस आता थांबला म्हणजे शेतं वगैरे सुकायला सगळे अजून 10-12 दिवसाचा अवधी जाईल, म्हणजे दिवाळीनंतर परिस्थिती सुधरेल असा अंदाज आहे. 1.5 महिन्यापासून बघतोय मी, 1.5 महिन्यापासून बऱ्याच वेळा चॅनलवरती आलो, परंतु याच्यामध्ये हे जे पैसे मिळतात आता जे समजा इथे 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपयापर्यंत कांदे विकले जातात, हे पैसे संपूर्ण आज शेतकऱ्यालाच मिळणार आहेत. आणि हे पैसे का आम्ही इथे जे काम करतो हे ट्रेडर्स म्हणून आम्ही एजंट म्हणून, कमिशन एजंट म्हणून काम करत असतो आणि हे संपूर्ण पैसे शेतकऱ्यांना मिळतात. परंतु आता याच्यामध्ये मोठा इश्यू करायची काय एवढी गरज नाही ना. 50 रुपयाचे कांदे इथून जेव्हा तो एखादा किरकोळ विक्रेता मुंबईमध्ये घेऊन जातो तर इथून 50 रुपयाचा नेलेला माल त्याला इथे हमाली लागते, इथे त्याला लोकल वाहतूक दराचे पैसे द्यावे लागतात, इथून मुंबईला माल न्यायचे पैसे द्यावे लागतात, तिथलं जागेचं भाडं द्यावं लागतं, नंतर तेवढं करून इथे एकत्र वजन होतं. इथे एखाद्या किरकोळ विक्रेत्यांनी जर 10 गोणी घेतल्या त्या 10 गोणीचं वजन एकत्र होतं, म्हणजे त्या 10 गोणीचं वजन 500 किलो एकत्र झाल्यानंतर तिथे जेव्हा तो किरकोळ विक्रेता विकतो, तो किरकोळ विक्रेता विकताना इथलं 500 किलोचं एकत्र वजन आणि तिथे विकताना ते 500 किलोचं त्याला कमीत कमी 200 वेळा विकायला लागतात, म्हणजे ते 200 वेळा तो काटा त्याला चालवावा लागतो, ते त्याचं एक नुकसान होतं. प्लस प्रत्येक ते का सोन्यासारखं तर विकू शकत नाही, प्रत्येक वजनामध्ये 1 किलो 2 किलोच्या वजनामध्ये एक कांदा जास्त जातो, ते परत जर ॲव्हरेज काढलं तर त्याचे म्हणजे त्या टोटल 500 किलो विकताना त्याला कमीत कमी 150 कांदे त्याचे जास्त गेले. म्हणजे तो इथून घेतलेला 50 किलो रुपयाचा माल त्याला कमीत कमी तिथे 65-70 रुपये किलोनी विकला तरच त्याला मुद्दल होऊन त्याला कुठेतरी त्याचं घर चालतं. आज मालाची परिस्थिती अशी आहे का आज नेलेला माल उद्या त्या गोणीतला 50 किलोतल्या गोणीतला माल 5 किलो खराब होतो, म्हणजे त्याचं ते 5 किलोचं परत नुकसान झालं. म्हणजे आज सामान्य ग्राहकाला माल देताना त्याला एकतर त्या सगळ्या गोष्टीची म्हणजे परिस्थिती बघून आणि एरिया वाईज रेट शिवाय मुंबईमध्ये तुम्ही जर बघाल तर मानखुर्द गोवंडीचा रेट वेगळा असेल, तिथे जे मध्यमवर्गीय लोक राहतात तिथला मालाची प्रतवारी वेगळी असेल, धारावी झोपडपट्टीची प्रतवारी वेगळी असेल किंवा उच्चभ्रू लोक राहतात तिथली प्रतवारी वेगळी असेल, वेस्टर्न लाईनचा तुम्ही अंदाज घेतला तर तिथली प्रतवारी, म्हणजे इथून जो माल सप्लाय होतो ग्रेडिंग शॉर्टिंग करून त्या त्या एरियामध्ये विकला जातो. आणि ही काय मोठी आज 50 रुपये 60 रुपये कांद्याला काय मोठी परिस्थिती नाही. आपण आपल्या मुलाला कॅडबरी घ्यायला जरी असेल तर आपण 50 रुपये काढून देतो आणि ही याच्यामध्ये आज शेतकऱ्यांचा फायदा होतोय, परंतु उद्या दिवाळीनंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात क्रॉप्ट आहे का दिवाळीनंतर फार मोठ्या प्रमाणात आवक होणार आहे आणि मग त्यावेळेला शेतकऱ्यांना परवडणार नाही. आज जर शेतकऱ्यांनी जर म्हणजे पीक काढायचं तर ॲव्हरेज 30-35 रुपये किलो त्यांना खर्च येतो कांद्याच्या पिकाला, मग तेवढे त्याच्यापेक्षा जास्त भाव मिळाला तर शेतकऱ्याला परवडणार आहे आणि ती परिस्थिती आता दिवाळीनंतर राहणार नाही. म्हणून माझं सामान्य म्हणजे जे खरीददार आहेत त्यांना म्हणजे विनंती आहे, ही परिस्थिती अशी फक्त अजून 10-12 दिवस राहील, 15 दिवसानंतर परिस्थिती याच्यापेक्षा भाव अजून फार म्हणजे चांगले कमी होतील आणि सामान्य ग्राहकांना दिलासा मिळेल.